मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपच्या तीन जर सेटिंग्स केल्या नसतील तर तुमचं व्हॉट्सअप आहे ते हॅकसुद्धा होऊ शकतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, मी आज तुम्हाला अशा व्हॉट्सअपच्या तीन सेटिंग्स सांगणार, सर्वात महत्त्वाच्या सेटिंग्स आहेत. जसं की तुम्हाला माहिती असेल व्हॉट्सअपवर तुम्हाला लॉटरीचे कॉल्स येतात किंवा असे सुद्धा कॉल्स येतात की तुमच्या जर तुमच्या मुलाला पोलिसांनी पकडलं अशा पद्धती वेगवेगळे कॉल्ससुद्धा तुम्हाला फ्रॉड्स कॉल येतात आणि त्या माध्यमातून तुमचा जे फोन आहे तो हॅकसुद्धा होतो. आणि हॅक झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे एकदा whatsapp hack झाल्यानंतर किती प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला सांगणार आज ज्या काही मी सेटिंग्स सांगणार आहे त्या तुम्हाला सेटिंग्स करून घ्यायच्या आहेत. एक दोन ते तीन सेटिंग तुम्ही केल्यानंतर तुमचं जे की व्हॉट्सअप आहे ते पूर्णपणे सेफ होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करायची आहे, म्हणजे इथून पुढे जे की मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आजचा जे की व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप जे की आहे ते प्ले स्टोअरवरून तुम्ही अपडेट करून घ्या. जर अपडेट केलं नसेल तर अपडेट केल्यानंतर काय करायचं, व्हॉट्सअप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ते थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. एकदम छोटा व्हिडिओ होणार आहे. त्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट इथून पुढे जी की मी व्हिडिओ सांगणार आहे, जी की व्हिडिओ म्हणजे काय स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे त्यात तुम्हाला फॉलो करायचे आहे, नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे इथे बघू शकता अशा पद्धतीने काहीचं सेटिंग्स येईल. त्यानंतर प्रायव्हसीवर क्लिक करून घ्यायचं. प्रायव्हसीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन काहीसा अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. तर इथे तुम्हाला काय करायचं, सर्वात महत्त्वाची गोष्ट तर तुम्हाला सगळ्यात पहिले जे की करायचं आहे ते सेटिंग काय करायचं आहे, जसं की समजा तुम्ही खाली इथे स्क्रोल डाऊन केला तर कॉलचा एक ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून घ्या, जे की तुमचं हे ऑफ असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर माझं इंटरनेट मी ऑन करून घेतो, ओके, तर हे तुमचं ऑफ असेल तर हे काय करायचं आहे तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. हे ऑन केल्याने काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो. जसं की तुम्हाला लॉटरीचे म्हणा हे जे की कॉल येतात, फ्रॉड्स कॉल येतात ते बंद होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला हे ऑन करून ठेवायचं आहे, ज्याने की तुमचं व्हॉट्सअप आहे ते अजून सेफ होणार आहे. त्यानंतर दुसरं एक तुम्हाला सेटिंग करायचं, जसं की इथेच करायचं आहे, खाली स्क्रोल डाऊन करत गेलं ॲडव्हान्सवर क्लिक करून घ्यायचा आहे आणि जे की तुम्ही बघू शकता एच के ऑप्शन असेल डिसेबल लिंक प्रिव्ह्यूड जी के असेल त्याला ऑन करून घ्यायचा आहे. ह्याने ऑन केल्याने काय होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही समोरच्याला लिंक शेअर करशील तेव्हा तुमचा I P address आहे तो त्याला दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो जी की हे सेटिंगसुद्धा तुम्हाला ऑन करायचं आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन केल्याने तुमचं जे की व्हॉट्सअप आहे अजून सेफ होणार आहे. या तीन सेटिंग तुम्हाला माहिती होतं का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की टू स्टेप व्हेरिफिकेशन सर्वांनी करून घ्या, त्याने काय होणार आहे जे की तुमचं व्हॉट्सअप असेल ते अजून सेफ होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.